udayanraje bhosale यांनी दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर सप्टेंबर महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला आणि भाजपामध्ये प्रवेश केला. मात्र त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचा पराभव झाला. सध्या udayanraje bhosale भाजपाचे राज्यसभेतील खासदार आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर त्यावरून बरीच चर्चा झाली. आता पुन्हा एकदा तशीच चर्चा सुरू झालेली दिसतीये, कारण udayanraje bhosale यांची घर वापसी होणार आहे का, म्हणजेच पुन्हा ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परत येणार आहेत का, अशी चर्चा सुरू झाली. udayanraje bhosale यांनी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांची भेट घेतल्यानंतर या चर्चा अधिक सुरू झाल्या. आता ते खरंच राष्ट्रवादीत येऊ शकतात का? शरद पवारांची वेगळी खेळी काही असू शकते का? ते शरद पवारांना कसे टक्कर देणार आणि नेमके राष्ट्रवादीत कोणत्या जाणार, ह्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सुरेश कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. udayanraje bhosale यांनी ajit pawar यांची भेट घेतल्यानंतर त्या संदर्भात माध्यमांशी संवाद साधला होता. त्यावेळी साताऱ्यातील विकास कामांविषयी आपली अजित पवारांशी चर्चा झाल्याचं udayanraje bhosale यांनी सांगितलं. अजित पवारांसोबत विकास कामांबाबत चर्चा झाली. विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात ajit pawar यांना विनंती केली असं ते म्हणाले. udayanraje यांना पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले. त्यामध्ये काँग्रेसमधील घरवापसीविषयी देखील त्यांना प्रश्न विचारण्यात आले. पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार का अशी एक भावना निर्माण झाल्यानंतर त्यांनी दिलेलं उत्तर अनेक तर्कवितर्कांना उधाण देणारं ठरलं आहे. या प्रश्नानंतर काही सेकंदाचा त्यांनी पॉज धरला. हे जे मौन त्यांनी धरलं यामध्ये खूप सारं दडलेलं आहे असंही बोललं जातं. शिवाजी महाराजांचं जसं सर्व धर्म समभाव हे धोरण होतं, तसंच माझंही धोरण सर्वपक्षीय समभाव आहे असं udayanraje म्हणाले. udayanraje bhosale यांनी साताऱ्यातून लोकसभा लढवण्याची इच्छा जाहीर केली. ते म्हणाले की प्रत्येकाची इच्छा असते, त्याला मी अपवाद नाही. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत udayanraje bhosale साताऱ्यातून निवडणूक लढवले होते. मात्र महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक लागण्यापूर्वी udayanraje bhosale यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता भाजपने पोटनिवडणुकीत udayanraje bhosale यांनाच उमेदवारी दिली. त्यावेळी शरद पवार यांनी त्यांचे मित्र आणि राष्ट्रवादीचे जुने जाणते नेते श्रीनिवास पाटील यांना रिंगणात उतरवलं. सातारा पोटनिवडणुकीचा प्रचार चर्चेचा विषय ठरला होता. यावेळी शरद पवार यांनी श्रीनिवास पाटील यांच्या प्रचारासाठी साताऱ्यात एक सभा घेतली होती. ही सभा सुरू असतानाच अचानकपणे पाऊस सुरू झाला, परंतु शरद पवार पावसात भिजत राहिले आणि आपलं भाषण सुरू ठेवलं. त्यांचे हे पावसात भिजतानाचे फोटो आणि व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले आणि निवडणुकीला नवीन कलाटणी मिळाली. या एका सभेमुळे सातारा आणि उर्वरित महाराष्ट्रात निवडणुकीचं वारं राष्ट्रवादीच्या बाजूने फिरलं होतं. या सभेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसला राजकीय बूस्टर मिळाला होता असे बोललं जातं. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पानिपत होईल असे अंदाज असतानाही पक्षाला विधानसभा निवडणुकीत चांगलं भरघोस यश मिळालं होतं. udayanraje bhosale यांनी तेव्हा पराभवाचा धक्का बसला होता, कारण एकोणावीसशे नव्याण्णव पासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आता udayanraje आणि त्यांचे बंधू शिवेंद्रराजे यांच्यात जो वाद आहे तो सर्वांना माहिती आहे. एकीकडे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवेंद्रराजेंनी udayanrajeंना मदत केली नसल्याची चर्चा होती, तर दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभेला हे दोघंही आतून एकमेकांना मदत करतात अशी चर्चा होती. त्यामुळे आता हा वाद जर भाजप नेतृत्वाला जर मिटवता आला तर udayanrajeचा विजय होऊ शकतो. अर्थात भाजपासोबत अजितदादांनाही याची चांगली काळजी घ्यावी लागेल, नाहीतर वारं उलटं फिरू शकतं असे बोललं जातं. शरद पवारांच्या साथीनं राजकारणाची सुरुवात करणारे श्रीनिवास पाटील हे या मतदारसंघातून याआधी निवडून आले होते. त्यानंतर पवारांनी त्यांना सिक्कीमच्या राज्यपाल पदाची संधी दिली होती. शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या मित्रांपैकी श्रीनिवास पाटील हे एक. आता या मतदारसंघाचे नेतृत्व करताना त्यांनी लोकांशी ठेवलेला संपर्क हा लक्षात घेण्यासारखा आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतच त्यांचे भाजपाच्या आणि शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत असं बोललं जातं आणि त्याचाच फायदा गेल्या वेळी त्यांना निवडणुकीत झाला होता. आता सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सगळ्यात मोठा पॉइंट, सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. आता कराड भागातील कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ ज्याच्या मागे उभा राहतो तोच साताऱ्याचा खासदार होतो असं एक गणित बोललं जातं. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील, दक्षिण कराडमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, तर पाटणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई आमदार आहेत. लोकसभेच्या वेळी तिन्ही मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात असा आजपर्यंतचा इतिहास आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेली लीड हे तीन विधानसभा मतदारसंघात तुटत नाही असंही बोललं जातं. सध्याचे खासदार श्रीनिवास पाटील हे मूळचे पाटण तालुक्यातील मारुळ हवेली या गावचे आहेत, त्यामुळे पाटण तालुक्यातून त्यांना मोठा पाठिंबा मिळतो. ते राहायला कराडमध्ये असल्याने त्या ठिकाणी त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. तेच पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबतही तेच गणित आपण पाहू शकतो. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे मूळ गाव पाटणमधील कुंभारगाव आणि ते राहायला कराडमध्ये, त्यामुळे दोन्ही तालुक्यातील मतदारसंघ त्यांच्या मागे उभे राहतात. या उलट udayanrajeंचा फक्त सातारा शहरातून मताधिक्य मिळतं. कोरेगाव आणि वाई या ठिकाणचे मतदान दोन गटात विभागले जाण्याची दाट शक्यता आजच्या राजकारणात तरी पाहायला मिळू शकते. त्यामुळे उमेदवार जर कराडचा असेल तर त्याची जिंकण्याची संधी अधिक असल्याचंही बोललं जातं. शरद पवारांसाठी सातारा सर्वात सुरक्षित मतदारसंघ आहे. तसंच अजित पवारांना भाजपची ताकद मिळण्याची शक्यता कमी असल्याचंही बोलल्या जात आहे. पण आता कोणत्याही परिस्थितीत जर राष्ट्रवादीमध्ये हे आले किंवा भाजपाकडून जरी लढले तरी शरद पवारांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता लोकांकडून वर्तवली जाते. आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा.